चिंतन सोहळ्यानिमित्त आपण इथे सगळे जमलेलो आहोत. मी थोडा आता भावनिक झालेलो आहे. माझा मुलगा विजय हा फार कर्तबगार आहे. सगळी माझ्या कुटुंबाची जबाबदारी आणि धुरा ही त्यांनी सांभाळलेली आहे. आज तो आहे म्हणून मी इथं आहे. माझं कुटुंब, माझा परिवार, त्याची सर्व जबाबदारी त्यांनी सांभाळलेली आहे. माझ्या गरीब परिस्थितीतून त्यांनी मला हा माझ्या कुटुंबाला खूप मोठा सहकार्य आणि हातभार लावलेला आहे. त्याचा मला खूप मोठा अभिमान आहे. तरी या सोहळ्यानिमित्त त्याच्या या वाढदिवसानिमित्त त्याला मी शुभेच्छा देतो आणि शतायु हो ही माझी शुभेच्छा आहे आणि शुभेच्छा शुभकामना देतो.
धन्यवाद दादा. तुम्ही काय आम्ही काय, घरामध्ये घाबरत कोणाला असू तर वडिलांना, आणि वडिलांपुढे तक्रारी करण्याऐवजी त्या तक्रारीला खऱ्या अर्थाने कुणाला सामोरं जावं लागतं तर ते आईला. तर मी मावशींना हेच विचारेन की प्रवीण आणि विजय अण्णा यांच्यामध्ये तुमच्यापुढे तक्रार करणारा कोणता मुलगा होता?
कोणीच नाही.
तरी थोडीफार
सगळेच व्यवस्थित.
तुम्ही बोलणार?
म्हणून त्या बोलणार नाही म्हणूनच मी थोडं प्रश्नांच्या माध्यमातून. पण दादा कामाच्या निमित्ताने, व्यवसायाच्या निमित्ताने बाहेर असेल, पण खरा संस्कार आईच मुलांवर करत असते आणि ते संस्कार तुम्ही ह्या दोघां तिघांवर केले. आम्हाला आता ताईच्या बोलण्यातून पण ते जाणवलं. परंतु शिक्षणाच्या बाबतीत अण्णांनी काही आडेवेडे घेतले का? शिक्षणावर जास्त प्रेम होतं?
काहीच नाही आढळलं. जसे मिळेल तसे शिकत राहील.
ओके, धन्यवाद. आता जर आपण पलीकडल्या साईडला जे वडील आहेत त्यांनी आत्ताच लांबून हात केला, मी काही बोलणार नाही, कारण नातं हे नाजूक असतं, त्यामुळे ते नात्याला जपायचा प्रामाणिक प्रयत्न करतात. तरी पण मी वहिनींच्या मातोश्री आहेत त्यांना विनंती करतो की आपण थोडंसं दोन शब्द आपल्या जावयाबद्दल बोला आणि त्यांना शुभेच्छा द्या. आता मला साहेबांनी सांगितलं की प्रवीण दादा सुद्धा अण्णांच्या पायावर पाय ठेवून चाललेले आहेत, तर तुम्हाला अण्णांविषयी काय वाटतं ते?
फक्त एका वाक्यात सांगतो. आज दत्त जयंती आहे आणि माझा दत्त हाच आहे.
कारण अण्णांनी पहिला व्यवसाय प्रगती प्रिंटिंग हा व्यवसाय सुरू केला आणि आता सध्या त्या सगळ्या व्यवसायाची धुरा प्रवीण दादावर आहे. आणि जी भेट गळा भेट झाली ती कौटुंबिक प्रेमाची भेट होती. आता आपण वहिनी साहेबांना मी विनंती करतो की एवढा मोठा 50वा वाढदिवस आहे, 50 मधले निम्मे तरी त्यांच्या सानिध्यात तुमचं आतापर्यंतचं संसाररूपी जीवन व्यतीत झालेलं आहे. आणि मग अशा व्यवसायामध्ये ज्यांनी भरारी घेतली, मित्रपरिवार जोडला, सगळे सोयरे जोडले, वडिलांवर, भावावर, बहिणींवर, सासू सासऱ्यांवर त्यांनी नितांत प्रेम केलं. तुमच्याही काही भावना निश्चितच असणार आहेत, तर त्या आम्ही सर्वांना ऐकायला आवडतील. आपण
सगळ्यांचं बोलून झालंय आणि माझी पण काय वेगळं भावना नाही आहे, सेमच आहे. त्यांच्याकडनं शिकण्यासारखं भरपूर आहे, शिकण्यासारखं भरपूर आहे. मला एकच कवितेच्या दोन ओळी आठवतात त्यांच्याकडे पाहिलं तर, म्हणजे ते जे नेहमी कष्ट करत राहतात आणि मेहनत करत राहतात, हार कधीच मानत नाही. तर दोनच ओळी आठवतात मला. कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती, बिना कोशिश किए नौका पार नहीं होती. भरपूर गोष्टी आहेत त्यांच्याकडनं शिकण्यासारख्या, मी शिकले. मी दोन ओळी म्हणेन फक्त, आता आवाज चांगला नाही पण आता सहन करा प्लीज. लाख मना ले दुनिया, साथ न ये छूटेगा, आकर मेरे हाथों में हाथ न ये छूटेगा. लाख मना ले दुनिया, साथ न ये छूटेगा, आकर मेरे हाथों में हाथ न ये छूटेगा. ओ मेरे जीवन साथी, तेरे मेरे सपने अब एक रंग है, ओ जहां भी एक रंग है.
आणि या वाढदिवसाच्या दिवशी आज आपण आपलं मनोगत, आपल्या भावना जर व्यक्त केल्या, आज स्वतः अण्णांना काय वाटतं हे आता आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया.
खूप कठीण कठीण प्रसंग आहे. 50वा वाढदिवस एका बाजूने साजरा करतोय आणि त्याच वेळेला सगळ्यांच्या भावना अनावर होत आहेत. 50 वर्षातले 25 ते 30 वर्ष कधी कष्ट करण्यात गेले ते कळलेच नाही. आणि म्हणजे मी सहज आज सकाळपासून सगळ्यांनी जे मला म्हणतात आज 50वा, मी म्हणतो मला 50 वर्षाची आठवण करून द्यावा, माझ्यातली एनर्जी अजून इतकी प्रचंड आहे की मला ते माझं वय पुढं सरकते असं कधीच वाटलं नाही. आणि मी ती एनर्जी आमच्या स्टाफमध्ये जाणवतो किंवा मी जिथं जिथं जाईल तिथं ती माझ्या एनर्जी कधीही मला त्या वयाला किंवा कधी अशी शिवत नाही. आणि ती कंटिन्यू माझ्या म्हणतो ना आपण कोणत्याही गोष्टीच्या मागं पळायला आवडतं. सर्व मंडळी, तुम्ही सगळी मंडळी मागचे कित्येक वर्षानुवर्ष म्हणजे मला एकच व्यसन आहे आयुष्यामध्ये आणि ते व्यसन म्हणजे मला माणसांचं व्यसन आहे. मला मी माणसांविषयी किंवा मित्रमंडळींविषयी शिवाय किंवा इतर सगळ्या या लोकांशिवाय सगळे स्वरांशिवाय मी म्हणतो आपण जगू शकत नाही. कारण हा जो जनसमुदाय जो आहे हा सगळा एक त्यांनी मला प्रचंड प्रेम दिलं आणि मी पावलं पावली त्याच्यातून मला जी एनर्जी निर्माण होते, एनर्जी मिळते. म्हणजे प्रत्येकाला कोणत्या तरी गोष्टीचं एक व्यसन असतं, प्रत्येकजण कोणत्या तरी गोष्टीच्या मागं पळतो, तसा मी मागं पळतो, तो सर्व लोकांच्या मागं पळतो आणि त्याची मला खूप चांगली प्रतिक्रिया येते. याच्यामधले चांगले आणि वाईट पण खूप त्रास होतो. म्हणजे फॅमिलीकडे खूप दुर्लक्ष होतं. मी आज